आज तुमची सकाळ कशी सुरू होते? अलार्म, नोटिफिकेशन की घाई? पण कधीकाळी महाराष्ट्रात सकाळ या आवाजाने सुरू व्हायची, वासुदेव आला हो. हा आवाज नाही, हा आहे आपल्या संस्कृतीचा श्वास. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका परंपरेबद्दल जी हळूहळू आपल्या डोळ्यांसमोर नाहीशी होत आहे. वासुदेव, गावोगावी फिरणारा लोककलाकार, अभंग आणि गवळणी गाणारा भक्त आणि मराठी संस्कृतीचा चालता बोलता इतिहास. तो भीक मागत नाही, तो गाण्याच्या माध्यमातून आशीर्वाद देतो आणि गावकरी श्रद्धेने त्याला धान्य, तांदूळ किंवा पैसे देतात. हा व्यवहार नाही, हे आहे भक्तीचं नातं. महाराष्ट्रात भक्ती चळवळ लोकांपर्यंत अध्यात्म पोहोचवण्यासाठी सोप्या भाषेचा आधार घेत होती. अभंग, कीर्तन आणि लोककलांच्या माध्यमातून ईश्वर भक्ती सामान्य माणसापर्यंत पोहोचली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ या संतांच्या विचारांचा प्रभाव वासुदेवांच्या गाण्यांतून गावागावात पसरला. वासुदेव म्हणजे फक्त गायक नव्हे, तर समाज प्रबोधनाचं साधन होतं. इतिहासात एक महत्त्वाची गोष्ट सांगितली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात गावोगावी फिरणाऱ्या लोकांचा माहिती पोहोचवण्यासाठी उपयोग होत असे. वासुदेवांवर कोणालाही संशय येत नसे, त्यामुळे ते समाजात सहज वावरत आणि हालचालींची माहिती योग्य ठिकाणी पोहोचवत. यावरून हे स्पष्ट होतं, वासुदेव म्हणजे फक्त भक्त नव्हता, तो समाजाशी घट्ट जोडलेला घटक होता. डोक्यावर मोरपिसांची टोपी श्रीकृष्णाचं प्रतीक, हातात चिपळ्या आणि टाळ भक्तीचा नाद, काखेत झोळी साधेपणाचं चिन्ह, कपाळावर गंधाचा टिळा श्रद्धेचं लक्षण. हा वेश फॅशनसाठी नाही, तो सांगतो साधेपणा हीच खरी श्रीमंती. वासुदेव पहाटे उठतो, गावाच्या शांत वातावरणात विठ्ठलाचं नामस्मरण करतो. त्याच्या गाण्यात असतं जीवनाचं तत्वज्ञान. सुख आलं तर अहंकार नको, दुःख आलं तर निराशा नको आणि सगळं ईश्वरावर सोपवायचं. तो भिक्षेवर जगतो, पण कधीही लोभी होत नाही. समाधानात जगणं हेच त्याचं खरं वैभव. आज आपण डिजिटल आणि फास्ट लाईफ जगतो, पण मन मात्र थकलं आहे. वासुदेव आपल्याला आठवण करून देतो, थांब, शांत हो आणि जीवनाकडे थोडं भक्तीने पहा. पंढरपूर आषाढी वारीत आजही वासुदेव दिसतो, पण त्याचा आवाज हळूहळू कमी होत चाललाय. आज वासुदेवांसमोर अनेक अडचणी आहेत. नवीन पिढीचा कमी रस, आर्थिक असुरक्षितता, गावांचं शहरीकरण, परंपरेचं डॉक्युमेंटेशन नसणं.
जर ही कला हरवली तर फक्त एक कलाकार नाहीसा होणार नाही, आपली ओळख, आपली स्मृती आणि आपला सांस्कृतिक वारसा सुद्धा हरवेल. पुढच्या वेळी पहाटे कुठे वासुदेव आला हो हा आवाज ऐकू आला तर दुर्लक्ष करू नका. क्षणभर थांबा आणि ऐका, कारण तो आवाज नाही, तो आहे महाराष्ट्राचं मन बोलतंय. संस्कृती वाचवा, संस्कृती जगवा. जय महाराष्ट्र.